तिन्ही नेत्यांना आमची विनंती आहे की आस्मानी संकटाला जर मदत करायची असेल तर आपण सर्व या ठिकाणी शेतकऱ्याला केंद्र आणि राज्याच्या वतीने एक 50,000 हेक्टरी त्या ठिकाणी मोबदला जर दिला तर शेतकऱ्याला मी माजी खासदार म्हणून 3 महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये द्यायला तयार आहे. या ठिकाणी राजकीय मतभेद बाजून या ठिकाणी शेतकऱ्याला खरंच मदत करण्याची भूमिका ठेवली पाहिजे.
कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा आवाज कुणाचा?
शिर्डी लोकसभा मतदारसंघात वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये शेतात उभी असलेली पिके, जनावरे, शेळ्या, कोंबड्या, मका, घास, चारा, ऊस, घरे, विहिरींचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्यांना तातडीनं हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत मिळण्यासाठी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व आमचे नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं शिर्डी लोकसभा मतदारसंघातील माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, नितीन अवताडे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर एक माजी खासदार म्हणून मी माझा 3 महिन्यांचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देत असल्याचे सांगत राज्यातील सर्व आमदार, खासदार यांनी देखील याचे अनुकरण करत मुख्यमंत्री सहाय्यता निधीत मदत देत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं आवाहन माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी दिलंय.
आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अवकाळी पाऊस आणि वादळी आणि ज्या तऱ्हेने कॅनलला पाणी अशा काळामध्ये सर्व शिर्डीमध्ये साती तालुक्यामध्ये इफेक्टेड आहे. त्यामध्ये नेवासा, कोपरगाव किंवा राहता या ठिकाणी जास्त प्रमाणात आहे. गोदावरी, मुळा, पवरा नदीच्या काठच्या गावांना फार मोठी शेतकऱ्याला हानी झालेली आहे. मला असं वाटतं की 70 वर्षाच्या काळामध्ये सर्वात जास्त शेतकरी अडचणीत आला असेल तर आज 2025ला आलेला आहे. आणि म्हणून ह्या भागातला शेतकरी जो आहे तो ऊस उत्पादक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जोडधंदा म्हणून दूध उत्पादक आहे. आता ह्या पावसाच्या नुकसानीमुळे त्या ठिकाणी मका असेल, चारा असेल, सोयाबीन असेल किंवा कपास असेल, फळबाग असेल किंवा ऊस असेल, ह्या सर्व पिकाचे नुकसान झालेले आहे. ऊस जरी बोललं तर त्यांचा 50% उतारा कमी पडणार आहे. म्हणून अनेक प्रकारे शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्या ठिकाणी माझी एकच मागणी आहे शासनाकडे, पंचनामे करताना शेतकऱ्यांना ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कृषी अधिकारी असेल किंवा सर्कल असेल, हे गावातला महत्त्वाचा पार्ट जो आहे या तिन्ही चार लोकांवर गावचे सर्वे आणि गावाला मदत करण्याची भूमिका आहे. मी ज्या गावामध्ये गेलो त्या गावामधले गरीब माणसं असेल, त्याच्या कोंबड्या गेल्या, बकऱ्या गेल्या, गायचा चारा जो ठेवला होता तो चारा नाहीसा झाला. म्हणजे ह्या तीन गोष्टी आहे. काय घरामध्ये पाणी गेलं, कच्चं बांधकाम होतं, त्यामुळे त्याचं फाउंडेशनच निघून गेलेलं आहे. म्हणजे त्या व्यक्तीला आणखी महिना 15 दिवसामध्ये ते घर कॉलॅप्स होणार आहे. आणि म्हणून अशा लोकांना जर न्याय द्यायचा असेल तर ग्रामसेवक, तलाठी, कृषी अधिकारी आणि सर्कलनी माझी विनंती आहे की आपण गावामध्ये भेदभाव न करता प्रत्येक शेतकऱ्यांचे पंचनामे व्यवस्थित जर केले त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळेल. आणि ह्या पावसाच्या काळामध्ये एक दुर्भाग्याची घटना अशी आहे की गावामध्ये विहिरी केल्यात त्यांनी, शेतीमध्ये केल्यात, पाणी एक दोन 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 फूट वाढलं, सर्व गाळ त्या विहिरीमध्ये गेलेला आहे, काहींचे कडे तुटलेले आहे. आता हे जर पाऊस कमी झाल्यानंतर त्या शेतकऱ्याला विहिरीतला गाळ जरी काढायचा बोलला ते 5 ते 10 हजार रुपये खर्च येणार आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे आणि मला वाटते कलेक्टर शिवाय किंवा त्या ठिकाणी अधिकारी संबंधित त्यांना मी काल देखील आदेश, परवाच्या दिवशी देखील विनंती केली की आपण आणि मला खास करून आपल्या पत्रकारामार्फत ग्रामसेवक, तलाठी आणि ह्या ठिकाणी कृषी अधिकारी आणि सर्कलला विनंती करायची, गावाला गावपण आणि गावाला सुरक्षा देण्याचं काम आहे आज त्यांच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून त्यांनी भेदभाव करून जास्तीत जास्त मेहनत करून शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका आपण ठेवली तर शेतकरी चांगला त्या ठिकाणी शासनाची जी मदत आहे शेवटच्या घटकापर्यंत मिळणार आहे. आणि म्हणून ही गोष्ट मी राज्य शासनाकडे देखील मागणी करतो आहे की आमच्याला शेतकरी सर्वात मोठा अडचणी आहे. ऊस उत्पादक शेतकरी जरी असेल की त्याचं ऊस सर्व झोपला आहे, मुळावरच घाव टाकल्यामुळे त्याचं 50% वजन घटणार आहे आणि ते घटलेलं वजन आहे शेतकऱ्याला परवडणार आहे. आणि म्हणून ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा न्याय होईल. पण आमच्या भागामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त गायचा दुधाचा व्यवसाय आहे आणि त्या दुधाच्या व्यवसायाला शेतकरी जर टिकवायचा असेल, आता घास गेला आहे, मका संपली, या ठिकाणी आमची मागणी आहे शासनाकडे की मूर घास आहे, महिना 2 महिने शासनाने त्या दूध उत्पादक शेतकऱ्याला जर न्याय दिला तर त्या शेतकऱ्यांचं एक दिलासा देण्याचं काम आपण करणार आहे. आणि म्हणून आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल आणि अजितदादा पवार साहेब असेल उपमुख्यमंत्री, तिन्ही नेत्यांना आमची विनंती आहे की आस्मानी संकटाला जर मदत करायची असेल तर आपण सर्व या ठिकाणी शेतकऱ्याला केंद्र आणि राज्याच्या वतीने एक 50,000 हेक्टरी त्या ठिकाणी मोबदला जर दिला तर शेतकऱ्याला एक मोठा काही होणार नाही, पण उभा राहण्यासाठी काठीचा आधार म्हणून ह्या शेतकऱ्याला न्याय मिळेल. ह्या ठिकाणी राजकारण न करता या ठिकाणी शेतकऱ्याला खरंच दिलासा देण्याचं काम महायुतीच्या वतीने आपण कराल या अपेक्षा व्यक्त करतो. आणि खास करून मी राज्याचे पाटबंधारे मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, या ठिकाणी पुरवठा मंत्री आहेत पाटील साहेब असतील, या ठिकाणी कृषी मंत्री भरणे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या सर्वांना विनंती आहे की आपण सढळ हाताने आणि केंद्र आणि राज्याच्या वतीने एक 50,000 रुपये हेक्टरी आपण मदत केली तर शेतकऱ्याला थोडा आधार होईल आणि उभा राहण्याची ताकद त्यापासून मिळेल. की शेतकऱ्याचं अफाट नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना मुलीला आपण मोफत शिक्षण दिलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांचे मुलं आहेत ते कॉलेजमध्ये आहे, मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, शिक्षण घेतात. ह्या वर्षाची फी देखील शासनाने त्या ठिकाणी माफ केली पाहिजे आणि त्याला दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने करावा, हे मी शिर्डीचा ह्या सदाशिव लोखंडे म्हणून आणि शिवसेनेच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी राज्य शासनाकडे मागणी करतो. आणि हे करत असताना आपण सर्व पत्रकार, सर्व कार्यकर्ते, सर्व तलाठी, ग्रामसेवक, या ठिकाणी कृषी अधिकारी, सर्कल, तहसीलदार, BDO या सर्व अधिकारी, कलेक्टर आहे, SP आहे, या ठिकाणी CO आहे, सर्वांनी ह्या जिल्ह्यामध्ये जास्त लक्ष दिलेलं आहे आणि म्हणून सर्वांच्या सहकार्याने शेतकऱ्याला न्याय मिळेल या अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल धन्यवाद. संघामध्ये आम्ही 2-3 दिवस झालं काही तालुक्यातल्या गावाला भेटी दिल्या. शेतकरी भयान संकटामध्ये सापडलेला आहे आणि पत्रकारांनी मला एक प्रश्न विचारला, आपण माजी खासदार आहे, त्या ठिकाणी 1 महिन्याचा पगार आपण देणार का? मी सांगितलं, मी माजी खासदार म्हणून 3 महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये द्यायला तयार आहे. या ठिकाणी राजकीय मतभेद बाजून या ठिकाणी शेतकऱ्याला खरंच मदत करण्याची भूमिका ठेवली पाहिजे. म्हणून आम्ही 3 महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये द्यायला तयार आहे. उद्या आपण सर्वांनी राजकीय आमदार असतील, खासदार असेल, आजी माजी खासदार असेल, सर्वांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून पैसे देऊन शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका आपण सर्वांनी ठेवा ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण पत्रकारांनी मला प्रश्न विचारला त्याबद्दल धन्यवाद. मुख्यमंत्री सहाय्य निधीतून आम्ही पैसे द्यायला तयार आहे, पण शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वांनी केलं पाहिजे. शेतकरी अडचणीमध्ये आहे आणि त्याला मदत करणं ही मी 25 वर्ष विधानसभा आणि लोकसभेचं काम करत असताना शेतकऱ्याला मदत कर, शेतकरी राजा आहे आणि शेतकऱ्याला मदत करण्याची सर्वांची भूमिका आहे. त्या संदर्भात आपण प्रश्न विचारला त्याबद्दल धन्यवाद.